जेव्हा घरात कोणा व्यक्तीच्या अंतिम संस्काराची तयारी सुरू असते तेव्हा घरातील व्यक्ती दुःखात बुडालेली असतात. घरातील सुतकी अवकाळ आलेली असते. लोक प्रिय व्यक्तीच्या जाण्याने रडत असतात. एकीकडे आक्रोश सुरू असल्याने तर दुसरीकडे मृताचे नातेवाईक लवकरात लवकर अंतिम संस्कार व्हावेत म्हणून घाई करीत असतात. म्हणजे त्यांना देखील सोपस्कार लवकर आटोपण्याची घाई आलेली असते. बाहेर गावाहून आलेली सर्व मंडळी कातावलेली असतात आणि घरातील मंडळी दुःखाने आक्रोश करीत असतात. अशी विचित्र स्थिती घरात असते. परंतु एका विचित्र घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. क्रिकेट असो वा फुटबॉलची मॅच, त्यांचे फॅन जगभर पसरलेले असतात. मॅच पाहताना आजही रस्ते सुनसान होत असतात. त्यामुळे क्रिकेट मॅचचे चाहते आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी मैदानात जाऊन मॅचची महागडीच्या महागडी तिकिटे विकत घेत असतात आणि मॅच पाहत असतात. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओत अंतिम संस्काराची तयारी एकीकडे सुरू असते तर दुसरीकडे लोक मॅच पाहत असतात. या मॅचमध्ये टेलिव्हिजनवर चिली आणि पेरू दरम्यान खेळला जाणारा हा कोपा अमेरिकन सॉकर फुटबॉल सामना रंगतदार स्थितीत पोहोचला होता. त्यांनी घरात मोठ्या स्क्रीनवर म्हणजेच प्रोजेक्टवर हा सामना पाहण्याची तयारी केली होती. मृत नातेवाईकांचे पार्थिव कॉफिनमध्ये ठेवलं होतं आणि फुटबॉल मॅच सुरू असल्याने ती पाहण्यास सर्व फॅमिली बिझी असल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावरती पाहायला मिळतोय. म्हणजे अंतिम संस्कारातून ब्रेक घेऊन उत्कंठावर्धक मॅच पाहण्यास सर्वजण बिझी होते. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय. हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. हे कुटुंब टेलिव्हिजनवर चिली आणि पेरू यांच्यातील कोपा अमेरिकन फुटबॉल लीगचा सामना पाहत होतं. या मॅचसाठी त्यांनी मोठ्या स्क्रीनवर प्रोजेक्टर बसवला आहे. आश्चर्यकारक बाब म्हणजे त्यांच्या मृत नातेवाईकांची शवपेटीही शेजारी ठेवली होती. हे कॉफिन पांढऱ्या फुलांनी सजवलेले होते. फुटबॉल खेळाडूंच्या जर्सींनी सजवली होती. शवपेटीजवळ प्रार्थना कक्षात एक पोस्टरही लटकलेले दिसतंय, ज्यावर लिहिले आहे की अंकल फॅना, तुम्ही आमच्यासोबत घालवलेल्या आनंदाच्या क्षणासाठी तुमचे आभार, धन्यवाद. कोंडोरियन कुटुंबाच्या स्मृती कायम जतन करून ठेवू, असे मोरक्कन वर्ल्ड न्यूजच्या बातमीत म्हटलं आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि अपडेट.